Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नीलम गोऱ्हे लिखित दाही दिशा पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुवाहाटी दौऱ्यावर भाष्य केलंय. गुवाहाटी दौऱ्याची आतली स्टोरी मला माहीत आहे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
उदय सामंत म्हणाले, जाताना मी कुठला मंत्री होतो आणि येताना उद्योग मंत्री झाले. खरं म्हणजे नीलमताईंना म्हणालो मी एक पुस्तक लिहा, त्याच्यावर लिहा. ते पुस्तक लिहिणं फार अवघड होईल तुम्हाला, कारण ते अवघड काम होतं, सोपं नव्हतं, कठीण होतं ना. आपल्या सगळ्यांना माहित आहे त्यावेळची परिस्थिती काय होती. ते आपले यांचे काय आहेत, शहाजी बापू, शहाजी बापूंचं, शहाजी बापूंच्यामुळे आसामचं पर्यटन वाढलेलं आहे. रॉयल्टी मी देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे तिकडच्या. खरं म्हणजे त्याच्यानंतर काही जाहिराती बघितल्या मी आणि त्याच्यावर शहाजी बापूचे ते, ते डायलॉग असायचं, बरोबर ना. त्यामुळे उदय सामंत म्हणाले त्यांना, ताईंना पुस्तक लिहा, पण त्याच्यावर एक मोठा सिनेमा काढा. आणि सगळ्या वरचा जो काही स्टोरी आहे ती सगळ्यांना माहित आहे, पण खरी आतली स्टोरी मला माहित आहे. त्यामुळे तुम्हाला काय म्हणतो आपण ते लिह script script writer script writer म्हणून तुम्हाला माझ्याशीच बोलावं लागेल. आता किती ते आत खोलवर त्याच्या कंगोरे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत. आणि खरं म्हणजे गमतीचा भाग सोडा, परंतु ते जे काय आम्ही केलं ते या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं, यासाठी मला आनंद आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.